स्वतःला जास्त शहाणी समजते. तिला वाटतं की मी एकटी शहाणी आणि बाकीचे सगळे मूर्ख मूर्ख. आम्ही हिला एवढं सेफ केलं आणि हिने काय केलं? गेम केला, गेम. दुसरं काय ना, पहिल्या दिवशी हिचे अश्रू कोणी पुसले तर मी मी पुसले. रडत रडत कोणाकडे आलेली? माझ्याकडे आलेली. पण काय केलं? धोका दिला सगळ्या फ्रेंड्सला, मला नाही तर माझ्या पूर्ण ग्रुपला दिलं.
बाप रे, एवढा राग मनात.
सर अजून काहीतरी पाहिजे होतं सर.
राईट, त्याच्यासाठी दिलेत तुम्हाला अजून नव्वदपेक्षा जास्त दिवस. पण हा जो राग आहे हा इथे काढलाय यासाठी की आज जाऊन तुम्ही शांत व्हाल.
मी चूज केलंय डबल ढोलकी मित्र.
डबल ढोलकी मित्र कोण आहे हा तुमचा मित्र?
हो, मी हे घनश्याम यांना देऊ इच्छिते सर.
धन्यवाद.
अच्छा,
हां.
एक
ये ना,
काय एवढी घाई तुम्हाला मेडल घ्यायची?
अहो सर कुठलं?
कारण त्यांना माहीत आहे ना.
अंकिता प्लीज सांगा.
हां सर. सर तो अ, काल आमच्यासोबत येऊन, म्हणजे कधीतरी आता त्याला माहिती आहे की घरात दोन ग्रुप झाले, तो दोन्ही ग्रुपमध्ये जाऊन बसतो. त्यांना जाऊन सांगतो की मी तुमच्यात आहे, आम्हाला जाऊन सांगतो की मी तुमच्यात आहे.
जी.
पण ते दोन्हीकडे राहून मला त्यांच्यासाठी काळजी वाटते एक मैत्रीण म्हणून, की इकडचं ना तिकडचं असं व्हायला नको आणि मधलेच राहतील तर प्रॉब्लेम होईल, म्हणून मी त्यांच्या काळजीपोटी त्यांना ते दिलंय.
घनश्याम, तुम्ही बाजारात आल्यासारखं बसलाय तिथे, सगळं चेक करताय काय काय चाललंय.
सर मग बघायला नको का हो?
अहो पण एक तर काय म्हणताय ते तर ऐका.
लगेच अटॅक माझ्यावरतीच.
bhaucha dhakka, bhaucha dhakka.